मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल तसेच इयत्ता आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाची मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण कार्यात्मक व्याकरण हा भाग अभ्यासणार आहोत. त्यामध्ये कार्यात्मक व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती हा घटक आहे. त्यामध्ये शब्दांच्या जाती म्हणजे विकारी शब्द, त्या विकारी शब्दामध्ये अविकारी आणि विकारी. तर विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण कार्यात्मक व्याकरण हे आपल्याला इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिपसाठी महत्त्वाचा घटक आहे. आता कार्यात्मक व्याकरण, त्याच्यामध्ये शब्दांच्या जाती, शब्दांच्या जाती. हॅलो, लाईव्ह तासिका चालू. त्यामध्ये शब्दांच्या जाती, मग शब्दांच्या जातीमध्ये आपण शब्दाच्या जातीचे दोन प्रकार पडतात. कोणते? पहा, शब्दाचा शब्दाच्या जातीचे दोन प्रकार पडतात. कोणते पडतात? तर विकारी, विकारी आणि अविकारी.
या विकारीला सव्यय आणि अविकारीला अव्यय असे म्हणतात. मग आता या विकारीमध्ये आपल्याला काय काय येतं? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे आपल्याला या ठिकाणी या विकारीमध्ये येतं. आणि या अविकारीमध्ये काय येतं तर क्रियाविशेषण, क्रियाविशेषण, त्याच्यानंतर शब्दयोगी क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय. तिसरा आहे उभयान्वयी, उभयान्वयी अव्यय, सॉरी व ई ये गायचं त्याला दुसरी वेलांटी. त्यानंतर केवल प्रयोगी, केवल प्रयोगी, हे ह्याचे असे दोन भाग पडतात. मग आपल्याला या ठिकाणी हे जे चार भाग आहेत हे कुठे आहेत? पाचवी स्कॉलरशिप, नवोदय साठी उपयोगाचे आहेत. म्हणजे आपल्याला इथपर्यंतच येतं. पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदयला काय असतं, जे व्याकरणाचा भाग आहे तो कुठपर्यंत येतो? नाम सर्वनामापर्यंतच येतो. आणि हे जे की क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय अभ्यासक्रम पाचवी स्कॉलरशिपला आणि नवोदयला एवढाच अभ्यास आहे, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आणि सैनिक स्कूल आणि आठवी स्कॉलरशिपसाठी क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय हे कशासाठी आहे? सैनिकी स्कूल आणि आठवी स्कॉलरशिप. आलं का लक्षात? मग या ठिकाणी आपण एकेकाचा आपण अभ्यास करूया. आता आपण सुरुवात कुठून करू? या नामापासून करू. नाम पहिला काय आहे? नाम. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे काय? तर पहा, एखाद्या घटकाला दिलेल्या नावास व्याकरणात, मराठी व्याकरणात त्याला काय म्हणतात? नाम असे म्हणतात. पहा, ही एक व्याख्या आहे. दुसरी ही सॉरी व्याख्या नाही, नाम म्हणजे काय हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता व्याख्या पाहू त्याची, नामाची व्याख्या. प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष, प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष असणाऱ्या घटकाला, प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष असणाऱ्या घटकाला दिलेल्या नावास नाम असे म्हणतात. दिलेल्या नावास नाम असे म्हणतात. किंवा तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही व्याख्या वापरू शकता. किंवा कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव, पहा, कोणत्याही दृश्य म्हणजे डोळ्याला दिसणारे, अदृश्य म्हणजे डोळ्याला न दिसणारे, आपल्याला ते डोळ्याला दिसत नाहीत असे अदृश्य. सजीव म्हणजे जिवंत, निर्जीव म्हणजे जिवंत नसलेले. जीव असलेल्याला सजीव म्हणायचं आणि जीव नसलेल्याला निर्जीव म्हणायचं. सजीव निर्जीव आपण तिसरीमध्ये पाहिलेलं आहे. प्राणी, वनस्पती हे काय आहेत? सजीव आहेत. आणि दगड, धोंडे, वीट, शाळेची इमारत ही काय आहे? निर्जीव आहे. टेबल, खुर्ची, बरोबर आहे, त्या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात.
नाम असे म्हणतात. सजीव, निर्जीव, दृश्य, अदृश्य वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. आता आप तुम्हाला आणखी ह्याची म्हणजे नाम कुणा कुणाला म्हणायचं हे सांगतो मी. वस्तू, व्यक्ती, वस्तूच्या नावाला, व्यक्तीच्या नावाला, पदार्थाच्या नावाला, सजीव सजीवाच्या नावाला, निर्जीवाच्या नावाला आपण दृश्य अदृश्य, दिसणारे न दिसणारे, दिसणाऱ्या वस्तूच्या नावाला किंवा ह्यालाच आपण दृश्य म्हणू, दृश्य अदृश्य न दिसणाऱ्या वस्तू व्यक्ती पदार्थ पदा वस्तू व्यक्ती पदार्थ आले ना यांचे गुणधर्म, वस्तू व्यक्ती पदार्थ यांचे गुणधर्म या सर्व घटकांना नाम असे म्हणतात. चला, लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला, आपल्याला थोडंसं लिहावं लागेल. चला, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असणाऱ्या घटकाला दिलेल्या नावास नाम असे म्हणतात. व्हेरी गुड. एखादा घटकाला दिलेल्या नावास नाम असे म्हणतात. छान. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ, सॉरी पुढे जाऊ आपण. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत जा आणि नंतर लिहित चला, कारण तुम्ही लिहीपर्यंत जर आपण थांबलो तर आपल्याला वेळ लागेल. पहा आता आपण त्याची काही उदाहरणं पाहू. आता या ठिकाणी आपण वस्तूचे नावं, तर उदाहरणं पाहत असताना तुमच्याकडून आलेले बरं होतील. आपण उदाहरणं पाहू त्याचे. वस्तूच्या नावाच्या ऐवजी काय करू आपण, फुलांची नावे. आपल्याला माहीत असलेला फूल कोणता, कमळ.
गुलाब, झेंडू, बरोबर आहे. हे का आहेत? फुलांची नावं आहेत. त्यानंतर फळांची नावे, एक दोन एक दोन उदाहरणे घ्या. फळांची नावे सांगा. चला चॅटमध्ये उत्तर येणं अपेक्षित आहे. फळांची नावे, चला फुलांची नावे दिले, जाई, जुई, मोगरा, छान, व्हेरी गुड. फळांची नावे, फळे, आंबा, छान, तांबा, मँगो, आंबा, आंबा, आंबा येऊ लागलाय. आंब्याच्या नंतर द्या कोणतं तरी उदाहरण. आंबा आहे, अननस आहे, ॲपल आहे, द्राक्षे. आपण अननसला काय म्हणतो? सफरचंद आहे, बरोबर आहे. हे का आहेत? फळांची नावे आहेत. त्यानंतर पक्ष्यांची नावे, हे नामामध्येच येतं. पक्ष्यांची नावे, पक्ष्यांची नावे कोण सांगतं? चला, चिकू, पेरू, मोसंबी, फणस, व्हेरी गुड, बनाना. चला पक्ष्यांची नावे, गरुड, कावळा, मोर, चिमणी. पा, कावळा, चिमणी, मोर, ही काय आहेत? पक्ष्यांची नावे आहेत. त्यानंतर पाळीव प्राणी, पाळीव प्राण्यांची नावं कोण सांगतं? पाळीव प्राणी, मांजर, डॉग, गाय, बफेलो, स्पॅरो. पा, गाय, कुत्रा, घोडा, मांजर, म्हैस, बैल हे काय आहेत? पाळीव प्राणी आहेत. पाळीव प्राणी, बरोबर आहे. त्यानंतर वन्य पशूंची नावे, म्हणजे जंगलात राहणाऱ्या पशु, म्हणजे जंगली प्राण्यांची नावे. चला शेळी सांगितलेलं आहे वरच्या ह्याचं उदाहरण, वाघ, सिंह, वाघ, सिंह, पुढं हत्ती, हरिण, कोल्हा. छान. पहा, वाघ, सिंह, हत्ती, कोल्हा हे का आहेत? जंगली प्राणी आहेत. जंगली प्राणी आहेत हे, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय करू? नद्यांची नावे.
आता नद्यांची नावे कोण सांगतं? अजगर, लॉयन, डॉग, कोल्हा. चला छान, व्हेरी गुड. नद्यांची नावे. चला देवकतेने तर कोल्हा, सांबा, रोंबा, <laughs> झेब्रा, सिंह, हत्ती, उंट एकदाच भरपूर उदाहरणे दिलेत. चला जोंधे, गंगा, माधवी, गंगा, सई, गोदावरी, सीना, भीमा, कृष्णा, कावेरी, यमुना, सरस्वती. चला बंडेवार, गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, चंद्रभागा, पंढरपूर. चला सई नाशिक जिल्ह्यात राहते, तिथून गोदावरी नदी जाते, तिने पटकन गोदावरी दिली. चला उत्तर पहा, आपल्या महाराष्ट्रातली सर्वात लांब नदी आहे ती गोदावरी. गंगा, यमुना, गंगा ही उत्तर प्रदेशमध्ये अलाहाबाद, काशी इथून जाते. यमुना दिल्लीवरून, दिल्लीच्या यमुना नदीच्या तीरावर दिल्ली शहर बसलेलं आहे. त्याच्यानंतर गोदावरी आपल्या महाराष्ट्रातली गोदावरी, नांदेड, नाशिक हे शहरं त्या गोदावरी नदीवर बसलेले आहेत, वसलेले आहेत. त्यानंतर कृष्णा, कावेरी, कृष्णा नदी आहे सांगली सातारा जिल्ह्यात तिकडं, बरोबर आहे. आमच्या लातूरला मांजरा नदी आहे. त्यानंतर आपण पर्वतांची नावे, पर्वतांची नावे. चला पर्वतांची नावे. भीमा नदी पंढरपूर, त्यालाच आपण चंद्रभागा म्हणतो. भीमा नदीच्या तीरावर पंढरपूर हे शहर बसलेलं आहे, त्यालाच आपण चंद्रभागा हे म्हणतो. हिमालय, सह्याद्री, माउंट एव्हरेस्ट. तर पहा, हिमालय हा आपला सर्वात भारतातला सर्वात मोठा प पर्वत आहे. त्यानंतर सह्याद्री पर्वतरांगा, त्यानंतर विंध्य, विंध्य पर्वत आहे, सातपुडा, अरवली. लक्षात ठेवा हे तुम्हाला, सातपुडा, अरवली ही पर्वत आहेत. त्यानंतर मुलांची नावे, मुलांची मुलींची नावे एकातच घेऊ आपण. मुलांची नावामध्ये काय येतं, समजा माझं नाव अगोदर लिहितो मी, धनराज, श्रेया, बरोबर आहे, रिया, मनीषा, त्यानंतर दिशांत, यशराज, मुलांची नावे. आदिती, विजय, पार्थ. आलं का लक्षात? हे मुलांची मुलींची नावे झाली. त्याच्यामध्ये आपल्याला देशांची नावे, आपला देश सर्वप्रथम भारत, जपान, रशिया, अमेरिका अशा अनेक देशांची नावं सांगता येतील आपल्याला, बरोबर आहे. त्यानंतर धान्य, धान्याच्या नावामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, दा बाजरीच्या नंतर त्याच्यानंतर आपण धान्यामध्ये काय, डाळी, तूर आहे, मूग आहे, उडीद आहे, बरोबर आहे, तांदूळ. ग्रह, सूर्य सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ग्रह, नक्षत्र, तारे, त्याच्यामध्ये सूर्य आला, चंद्र आला, पृथ्वी आला, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, हे काय ग्रह, नक्षत्र, तारे. आता काल्पनिक नावे, काल्पनिक मध्ये देव, बरोबर आहे, राक्षस पाहिलंय का आपण हे? नाही, काल्पनिक आहेत हे. परी, स्वर्ग, अमृत ही काल्पनिक नावे आहेत, बरोबर आहे. आता गुणांची नावे, गुणधर्म, त्याच्यामध्ये सुंदरता, गुणधर्मामध्ये सुंदरता, स्वच्छता, शौर्य, नम्रता, नम्र आहे विद्यार्थी, बरोबर आहे, दयाळू, हे गुणधर्म आहेत त्याचे, हे नामामध्येच येतं. त्यानंतर ऋतूंची नावे, ऋतू त्यांची नावे ऋतूची हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, शरद, हेमंत, ग्रीष्म, वसंत, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा ही ऋतूंची नावं. झाडांची नावं, कीटकांची नावं, राज्यांची नावे. राज्य महाराष्ट्र, तामिळनाडू, आपल्याला लागून असलेला कर्नाटक, गुजरात, गोवा, पंज गोवा, त्याच्यानंतर दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश हे राज्यांची नावे आहेत. त्यानंतर जिल्हा, माझा जिल्हा कोणता आहे? लातूर. त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर नाशिक, अहमदनगर, जळगाव, कोल्हापूर हे काय आहेत? जिल्ह्यांची नावे आहेत. त्यानंतर महिने, या महिन्यांच्या नावामध्ये मराठी महिन्यांचे सर्व नावे, इंग्रजी महिने, इंग्रजी महिन्याचे सुद्धा सर्व नावे, मराठी महिने, इंग्रजी महिने. आलं का लक्षात? आता आपण ह्याच्यामध्ये दृश्य, दृश्य म्हणजे डोळ्याला दिसणारे कोणते? दगड, पुस्तक, पेन हे दृश्य, बरोबर आहे. आपल्या व्याख्येमध्ये दिले अदृश्य, ते पाहू आपण अदृश्य. आता दृश्य आपण पाहिले, अदृश्य काय? अदृश्य हवा, oxygen, carbon dioxide, carbon dioxide हे काय आहेत? अदृश्य आहेत. त्याच्यानंतर सजीव, सजीवमध्ये काय येतं? प्राणी, वनस्पती, मग त्याच्यामध्ये फूल येतं, सिंह येतं सजीवमध्ये. आणि निर्जीव, निर्जीवमध्ये दगड, आता मी लिहित असलेली ही पेन, आपण ज्याद्वारे पाहत आहोत तो मोबाईल, वही, पुस्तक, हे का आहेत? निर्जीव आहेत. दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. टेबल, खडे, आलं का लक्षात? दृश्य अदृश्य वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. सॉरी, दृश्य अदृश्य सजीव निर्जीव. आता आपल्याला उद्या काय पाहायचं आहे? या नामावर आपल्याला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात, नाम या घटकावरती आपल्याला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येता येतात हे आपल्याला उद्याच्या तासिकेमध्ये पाहायचं आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल, सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आलं का लक्षात? चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. आपल्या थोड्याच दिवसामध्ये साडेसात वाजता इंग्रजी तासिका चालू करायची, येत्या एक ते दोन दिवसामध्ये ती पण तासिका चालू होईल. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day.